इचलकरंजीतील शांतीनगरमधील स्मशानभूमीमध्ये एका युवकाचा दगडानं ठेचून निर्घृण खून केल्याचं रविवारी दुपारी उघडकीस आलंय. प्रशांत भैरू कुराडे, वय 25, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर 3 असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. तो प्रोसेस कामगार आहे. मृतदेह दगडानं ठेचून पुन्हा मृतदेहावर मोठमोठे दगड, सिमेंटचे तुकडे ठेवण्यात आले होते. खुनाचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. हल्लेखोरांचा शोध घेण्याचं काम गावभाग पोलिसांकडून सुरू आहे. खुनाच्या या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. शांतीनगर परिसरात कत्तलखान्याजवळ स्मशानभूमीमध्ये एका युवकाचा मृतदेह पडल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथकानं धाव घेतली. दगड तसेच सिमेंट कॉन्क्रीटच्या तुकड्यांनी डोकं ठेचून निर्घृण खून करण्यात आल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं. मृतदेह लपवण्यासाठी मृतदेहावर मोठा दगड, सिमेंटचे तुकडे, खांब यांचा थरच टाकण्यात आला होता. रक्ताच्या थारोळ्यातील मृतदेहाची ओळख पटवण्याचं आव्हान होतं, मात्र काही तासातच मृताची ओळख पटली. प्रशांत कुराडे असं त्याचं नाव आहे. त्याच्या बहिणीने मृतदेह ओळखला याची माहिती गावभाग पोलिसांनी दिली. मात्र प्रशांतचा खून कोणत्या कारणातून झाला याची स्पष्टता होऊ शकलेली नाही आहे. घटनास्थळी उपअधीक्षक समीरसिंह साळवी यांनी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांना घटनास्थळी नशा करण्यासाठी वापरण्यात येणारं साहित्य आढळलं असून ते जप्त करण्यात आलं आहे. इंदिरा गांधी इस्पितळात उत्तरीय तपासणी करण्यात आली. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.